महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत राजश्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मराठी आणि संस्कृतीचे शोक मला मराठीमध्ये आणि बौद्ध धर्माचं पाली भाषेचं मराठीमध्ये ज्यांनी अनुकरण क- करण्यासाठी प्रयत्न केले ते छत्रपती शाहू महाराज, या सर्वांना मानाचा मुजरा करून मी आज माझे विचार मांडायला होतो. आज या मालेगावमध्ये नेमकं काय चाललंय काही खरंच कळायला हरकत नाही. अनेकांच्या मनात शंका असेल की अरे दोन हजार एकोणावीसला दोन हजार वीसला हा कुठं होता? आज ज्यांचं श्राद्ध घालायला आपण इथं जमलो आहोत त्यांच्या मंत्रालयाच्या गाडीचं उद्घाटन सुद्धा या भाऊच्या हस्ते झालं, मग हा इथे कसा? याचं कारण आहे भुरी म्हैसले मैया भारी, चाटी चाटी पायडू मारी. काय झालं? नुसतं मानपान देऊन सैन्याचं पोट भरत नाही. सैनिकालाही पोट असतं, त्यालाही संसार असतो, असं ज्या नेत्याला कळतं त्याचं नाव आहे बंडू काका. नुसतं स्वार्थासाठी अंध अपंगांची मदत घ्यायची, त्यांच्याकडनं अनेक भाषणं करून घ्यायचे आणि त्यांचे सुपुत्र आम्हाला सांगतात की अरे ह्या राजू भाऊला स्टेज आम्ही दाखवला. ए बाळा, राजू भाऊला स्टेज दाखवायची तुझी पात्रता नाही. माझ्या जन्मापासून वक्तृत्व हा गुण माझ्या ठाई आहे रे. माझं शिक्षण एम एस डब्ल्यू आहे, मला समजतं कुठे काय बोलायचं आणि कुठे काय बोलायचं नाही. आज तू जे काही माजलाय ना, राजू असेल, बंडू असेल, अशा लोकांच्या भाषणामुळेच तुम्हाला ह्या गाड्या आणि दाड्या मिळालेल्या आहेत. तुमचा जो माज आहे ना माज, ही जनता मिटवणार आहे. याचं कारण आहे, सुखा दुःखामध्ये जर कुणी आलं असेल, कोरोना काळात जर कुणी कोरोना काळातली भीती सोडून जर कोणी कुणाच्या गळ्यात पडला असेल तर त्याचं नाव आहे बंडू काका बच्छाव.
मित्रांनो, एवढंच नाही, अलीकडे लोक फार श्रेय घ्यायला बघतायत. म्हणे बाबासाहेबाचा पुतळा आम्ही बांधला. हे भाऊ सोडा, दोन हजार वीसच्या जुलै महिन्याच्या कॅबिनेटच्या बैठकीत आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांनी तो ठराव पास केला आणि तू निवडणुकीचं कारण घेतल्यानंतर मग उद्घाटन आला. सोडून द्या तुमचे हे धंदे. नंबर दोन, झोडग्याच्या गावामध्ये पाणीचा दुष्काळ होता आणि ह्या दुष्काळामध्ये कुणाची तरी पाण्यात पडून मयत झाली होती. अरे हे एवढे विकास पुरुष आहेत, ह्या जोडग्यामध्ये सहाशे रुपयाला ड्रम त्याला विकत होता, पण बंडू भाऊची पत्नी म्हणजे आमच्या ज्योती वहिनीनं सोनाचं सोनं गहाण ठेवलं आणि त्या दलित वस्तीला टँकर दिलं. याचं नाव बंडू काका आहे रे. हम्म? काय सांगावं तुम्हाला, ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायचे आणि साडेचारशेच्या रुपया गॅसचा एक हजार साठ रुपयाने विकायचं, आपल्याच कडून घ्यायचं, आपल्यालाच दान द्यायचं. असं जर कोणतं सरकार करत असेल तर या प्रवृत्तीला, या नास्तिक वृत्तीला आपण नक्कीच ठेच पोचवली पाहिजे. आणि तुम्हाला मला सांगायचंय, ग्रामीण भागात काय दिलं मंत्री मोदयानं, तर ग्रामीण भागातल्या लोकांना दिली असेल तर लाचारी, खडी क्रेशर कुणाच्या? पुतण्याच्या, कॉन्ट्रॅक्ट कुणाला? नातेवाईकाला. खेड्यातले दांडा घेऊन झेंडा घेऊन फिरवणारे कार्यकर्ते पोटाशी उपाशी ठेवले, हा यांचा विकास आहे. पण एकमेव माणूस असा आहे बंडू काका बच्छाव. या बंडू काका बच्छावनं लखमापूर येथे बाबासाहेबांचा पुतळा स्वतःचा पंचवीस टक्के हिस्सा आणि पंच्याहत्तर टक्के गावाचा हिस्सा हिस्सा बांधून तो पूर्ण करणारा जर कोणी समाजसेवक असेल तर त्याचं नाव आहे बंडू काका. कोणी अन्यथा अरे हे पोहे माग करणारे, गणपतीची शपथ मोडणारे, हे काय आपला विकास करणार आहेत? हा, मला एकच सांगायचं आहे मित्रांनो, आज आपला हा जो तालुका आहे हा रोजगार मुक्त करायचा असेल तर बंडू काकाशिवाय पर्याय नाही.
याचं कारण आहे की गरिबी यानं काय असते ती पाहिलेली आहे आणि ज्याच्या ज्यानं ज्याच्यासाठी केलं त्याला हा माणूस कधीही विसरत नाही. याचं नाव बंडू काका आहे. अनेक इथं बसलेले अनेक कार्यकर्ते आहेत, समाधान भाऊ असतील, अनेक आहेत. अनेक सभा आम्ही गाजवल्या, अनेक कर्तृत्व आम्ही गाजवली. मित्रांनो, असं करता करता आज ग्रामीण भागातल्या कोणत्याही माणसाला यांनी रोजगार दिलेला नाही. यांनी फक्त रोजगार दिला असेल तर सिमेंटची दुकानं यांच्या नातेवाईकाची, कडी क्रे खडी क्रेशर यांच्या नातेवाईकांची, ठेके मिळाले असतील तर यांच्या यांना. आणि एवढंच नाही, आताची मिसळून फुटलेली पोरं ती कोळामध्ये फिरतायत, तर हे जर काम असेल तर हे आज जे ठेकेदार आहेत ना, हे मिसळून फुटलेले, हे आम्हाला पक्षनिष्ठा शिकवतात. अरे पक्षनिष्ठा तुम्ही आम्हाला काय शिकवणार बाबा हो? हा शिवसैनिक आहे, अंगा खांद्यावर लढायची, दोन घ्यायची दोन द्यायची याची तयारी आहे. आणि लढायचं काय असतं हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर बंडू काका बच्छाव यांच्या सोबतचा जो समूह आहे तो शिकवतो. लक्षात ठेवा. मला एकच तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगायचंय, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कुठेही काही करू नका. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि हे परिवर्तन जर घडायचं असेल, या परिवर्तनातला एकमेव नेता जर घडवायचा असेल तर बंडू काका बच्छाव हा एकमेव पर्याय आता आपल्या पुढे शिल्लक आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कुणाचे काही मतभेद असतील ते बाजूला करा, कुणाचं काही थोडंसं दुखलं असेल ते बाजूला करा, पण जरा एकदा विधानसभेत या बंडू दादाला पाठवून बघा, मग काय होतं ते बघा. अरे ज्याच्याकडे सत्ता नाही तो टँकर पुरवू शकतो, ज्याच्याकडे सत्ता नाही तो कोरोनातली सेवा करू शकतो, जिथे आग लागली तिथे जाऊ शकतो. एवढंच नाही, अनेक कुटुंब दत्तक घेऊ शकतो. सत्ता नसताना सुद्धा ज्याची प्रवृत्ती ही समाजसेवी, साळी असेल, काळी कोळी असेल, माळी असेल, तेली असेल, मग वडारी असो, हरिजन असो, मांग असो, या प्रत्येकाचा सन्मान द्यायचं काम जसं छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या दरबारात झालं ना, तसं इथंच हे जे काम केलंय आज मालेगावमध्ये जर केलं तर बंडू काका बच्छाव यांनी केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. कडूबाई खरात यांचा कार्यक्रम आणला एकोणतीस जूनच्या दिवशी, बौद्ध पौर्णिमेचं खीरदान केलं ते त्याच दिवशी. असं एकच माणूस समाजसेवक करू शकतो, त्याचं नाव आहे बंडू काका. आणि तोपर्यंत खरं सांगतो मित्रांनो, बंडू काकाला उभं राहायची तेव्हा इच्छा अजिबात नव्हती. बंडू काका स्वतःच्या मनाने आमदारकीला उभा नाही. बंडू काकाला आम्ही सगळ्यांनी सांगितलंय, काका अरे सगळ्यांना मदत करतो बाबा, अरे आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत, जरा टाक ना आमदारकीत पाऊल, काय फरक पडतो.
कुठपर्यंत दुसऱ्यांना मोठं करायचं? कारण एका स्टेजवर आम्ही भाषणं केलेली आहे. माझं भाषण संपायचं आणि मग लगेच काकाचं चालू व्हायचं. पण आता कोण्या नेत्याला मला मोठं करायचं नाहीये, मला माझ्या जिवलग मित्राला, जिवलग सख्याला मोठं करायचं आहे. म्हणून मी इथे स्वतःहून आलो आणि भाषण बोलतोय. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण अनेक या देशातलं, या महाराष्ट्राची परिस्थिती अशी वाईट झालेली आहे. हे असंच चाललं तर उद्या आपल्याला आपल्याला रोजगार मिळणार नाहीत, आपल्या बुद्ध्या गहाण ठेवल्या जातील, आपल्याला राशनसाठी रांग लावावी लागेल, पंधराशे रुपयासाठी रांग लावावी लागेल. मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला पंधराशे रुपये आणि फुकट फुकट राशन पाहिजे की तुमच्या मुलांना नोकरी पाहिजे ते तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला लाचार बनायचं आहे, विचार जपायचा आहे, ते तुम्ही ठरवायचं आहे. त्यामुळे आता जी काही निवडणूक येईल या निवडणुकीत आपल्या सगळ्यांना सांगा, इकडे तिकडे कुठेही जाऊ नका, बंडू काका बच्छाव या एकाच उमेदवाराकडे लक्ष द्या, एवढं सांगतो आणि मी माझे अनमोल विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदीप बापू पाटील यांना विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. संदीप बापू पाटील, फक्त एक सत्कार या ठिकाणी आपण मान्यवरांचा सत्कार झालेला आहे. संदीप बापू पाटील यांना विनंती, गेटजवळच्या सर्व गर्दींना विनंती आहे की आपण आत यायचं आहे. ज्यांनी या ठिकाणी छत्रपतींचा एक सुरेल पोवाडा या ठिकाणी केला असे शिवशाहीर रामानंदजी उगले यांचा सत्कार समाधानजी ठोंबरे आणि सुरेशजी शेलार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शाहिरांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. प्राजक्ताताई कोले आणि वर्षाताई पवार यांनीही मंचावर यायचं आहे. शाहिरांचा सत्कार समाधानजी ठोंबरे, सुरेशजी शेलार.